HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
20 तारखेचा जो पाचवा टप्पा, आपल्याला सर्वांना महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करायचा आहे. आपल्याला महायुतीचा धर्म, महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. तर वेळ आपल्याकडे कमी आहे. तालुक्याच्या दोन भागांमध्ये आपण सभा लावून घेऊ. एक सभा झोडग्याला ठेवू, एक सभा दाभाडेला ठेवू, म्हणजे अर्धा अर्धा तालुका कव्हर होऊन जाईल आपला. आणि शहराची एके दिवशी सभा लावून घेऊ.
सणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन साथ भगविला, अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
ही निवडणूक परत एकदा मोदी साहेबांना देशाच्या पंतप्रधानपदी बसवण्याची निवडणूक आहे. भारतीय जनता पार्टी महायुतीचा.
जर पंतप्रधानांचा मागील 10 वर्षाचा इतिहास बघितला तर जगामध्ये आपल्याला एक स्वाभिमानाची आणि अस्तित्वाची जागा निर्माण करून देण्यास त्यांचा मोठा हातभार आहे. म्हणून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जो मित्रपक्ष आहे, माननीय नामदार रामदासजी, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार, उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख आमचे प्रकाशजी लोंढे यांच्या आदेशानुसार आम्ही महायुतीत समाविष्ट आहोत. आणि आम्ही सर्व लोकांना जाहीर आवाहन करतो की येत्या 20 तारखेला आपण क्रमांक 3चे बटन दाबून सुभाष बाबा भामरे यांना विजयी करावे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी. त्याचा पाचवा टप्पा 20 तारखेला आपल्याला सर्वांना मतदान करायचं आहे. धुळे मालेगाव लोकसभेच्या उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष बाबा भामरे साहेब, ज्यांची निशाणी आहे कमळ, कमळला आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावे ही विनंती करण्याच्यासाठी आजची आपली ही बैठक संपन्न होते आहे. ताई, तुम्हाला काही पैसे दिले आहेत आजच्या सभेसाठी? काही पैसे देऊन आणलाय? रोजंदारी दिली? पदाधिकाऱ्यांनी, तुम्ही सर्वांनी धावपळ केली, जीवाचं रान केलं आणि आज आपल्या शिवसेनेचा मेळावा आहे म्हणून तुम्ही आलेले आहेत ना? आणि म्हणून सर्व पदाधिकाऱ्यांचं, काही इथं बसलेले आहेत, काही समोर बसलेले आहेत, तुमचं सर्वांचं मी अभिनंदन करतो. एवढ्या कमी वेळेमध्ये काल झोडगे आणि दाभाडी म्हणजे ग्रामीण भागाच्या हिशोबानं दोन सभा झाल्या आणि अशाच पद्धतीच्या तीन सभा आज आपल्या मालेगाव शहरामध्ये आपण करतो आहोत. मी आपल्याला कळकळीची विनंती करायला आलो आहे. येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला मतदान करायला जात असताना अतिशय गंभीरपणे विचार करायचा आहे की ही निवडणूक आपल्या देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक आपल्या देशाला प्रगतीच्या मार्गावर नेणारी निवडणूक आहे. आपला देश कोणाच्या हातामध्ये सुरक्षित राहणार आहे त्याच्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. ही काही ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेची ही निवडणूक नाही. ही निवडणूक जगाच्या पाठीवर आपल्या भारताची पुढची दिशा काय असणार आहे, भविष्य काळामध्ये आमची जी लहान मुलं आहेत त्यांचं भवितव्य घडवणारी ही निवडणूक त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आताच्या घडीला जर आपण विचार केला तर मला वाटतं की आपण सर्वजण भाग्यवान आहोत. आपल्याला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या सारखं एक जबरदस्त नेतृत्व आपल्याला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. प्रत्येक भारतीयाची मान उंच होईल अशा प्रकारचं कृत्य आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपन्न जाताना आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या 20 तारखेला माननीय सुभाष बाबा भामरे साहेब यांचं नाव सुद्धा 3 1 क्रमांकाला आहे. त्यांची निशाणी आहे कमळ. कमळच्या समोरचं बटन आपण दाबावं आणि आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावे एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो.
हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो.
माणसातला देव हा माणसात देव शोधतो, आसवे पुसावयास तो धावतो हाकेस दिन रात. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्या समोर मतांचा जोगवा मागण्यासाठी आलेलो आहे. देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आपल्या सगळ्यांचं मोठं ऋण आहे. मला 2014 आणि 2019ला दोन्ही वेळा आपण आशीर्वाद दिला आणि म्हणून या मतदारसंघाचा सर्वांगीण विकासासाठी नामदार भुसे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न केलेला आहे. राज्य सरकारचे जेवढेही काही काम असेल भुसे साहेबांनी मोठ्या प्रमाणात या मालेगाव बाह्यामध्ये केलेले आहे, आपण ते सगळे बघतो आहोत. पण केंद्राच्या माध्यमातून कुठल्याही मतदारसंघाच्या विकासासाठी इन्फ्रास्ट्रक्चर 6 राष्ट्रीय महामार्ग या 10 वर्षाच्या काळात आणण्यात यशस्वी झालो याचं निश्चितच समाधान आहे. नॅशनल हायवे 3 तो आधीच आहेच आणि त्याच्यात नुकतेच आता 3 फ्लायओव्हर मंजूर करून घेण्यात आलेले आहेत. मालेगाव बायपास तोही मंजूर झालेला आहे, या वर्षीच्या ॲन्युअल प्लॅन मध्ये घेतलेच आहे. कुसुंबा मालेगाव हा राष्ट्रीय महामार्ग करण्यात आपण यशस्वी झालो. तो पुढे कुसुंबाहून दोंडाईचा, शहादा, अंकलेश्वर. मला वाटतं धुळे जिल्हा, धुळे लोकसभा मतदारसंघ एकमेव लोकसभा मतदारसंघ असेल ग्रामीण भागातला की ज्याच्यातनं 6 राष्ट्रीय महामार्ग जातात. बहुप्रतीक्षित मनमाड इंदूर रेल्वे गेल्या 40 वर्षापासून सातत्याने मागणी होती. ती मनमाड इंदूर रेल्वेचा पहिला टप्पा आपण मंजूर करून घेतला, त्याचं लँड ॲक्विजिशन पूर्ण झालं आणि 3 वर्षात तो रेल्वे मार्ग पूर्ण होईल आणि मालेगाव हा रेल्वे ट्रॅक जाईल आणि मालेगाव एक जंक्शन म्हणून भविष्यात संपूर्ण भारताला कनेक्टिव्हिटी राहणार आहे. आणि म्हणून ही निवडणूक महत्वाची अशासाठी आहे की देशाची सूत्र धुरा कोणाच्या हातात आहे. मला वाटतं या 70 वर्षात कुठल्याही प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एवढा सन्मान भारताला मिळाला नाही जो सन्मान मोदीजींच्या नेतृत्वाखाली मिळाला आहे. म्हणून संकल्प करूया, जास्तीत जास्त मतदान करूया. 20 तारखेला मतदानाच्या दिवशी मोठ्या संख्येने सकाळी पहाटे 6 वाजता उठून मतदान केंद्रावर सगळ्या आप्तेष्टांना, मित्रांना, नातेवाईकांना घेऊन जा आणि त्या वोटिंग मशीनवर 3 नंबरवर महायुतीच्या उमेदवाराचं नाव असेल भामरे सुभाष रामराव आणि माझ्या नावाच्या समोर कमळाचं फूल असलेलं चिन्ह असेल आणि चिन्हाच्या समोरचं बटन दाबून तुमचं आमचं स्वप्नपूर्तीसाठी मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी इथे बटन दाबा आणि जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या अशी नम्र विनंती करतो. इथे थांबतो.
ग्राहकांचा विश्वास आणि नवनवीन दागिने.
शरद नामदेव भुसाने, मोसमपूल, मालेगाव.
लोक मोदींना हरवण्यासाठी देश विदेशात मतदानाला येत आहे, लाईनीच्या लाईनी लागताय. सकाळी 6, 6, 7, 7 वाजेपासून लोक मतदानाचा हक्क बजावून मोदींना हरवण्याचा प्रयत्न करताय. जो समोरच्या पक्षाचा उमेदवार आहे त्यांच्याकडे कुठलं व्हिजन नाही, मिशन नाही, फक्त ते एकच विचार करतायत की आम्हाला IT vote bank आमची 5 आणि 6 लाख मतांची आहे, तिच्यातले एक मत जाणार नाही, हा त्यांना आत्मविश्वास आहे. भावांनो, परिस्थिती खूप वेगळी आहे. आपल्याला हातात हात घेऊन काम करण्याची ही वेळ आहे. आपण जर पायात पाय घालत बसलो तर उद्याचा काळ निश्चित तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. जातीपातीच्या पलीकडे खूप काही आहे. येणाऱ्या काळात आपल्याला हा परिसर, हा तालुका, हा जिल्हा बदलवायचा आहे. प्रमुख हे मान्यवर तर आहेतच, परंतु मोदीजींना देशाच्या पंतप्रधानपदी बसून ज्या मोदीजींनी देशाची मान उंचावेल असं काम केलंय, त्या माणसाच्या पाठीमागे आपण उभं राहावं ही कळकळीची आपल्याला विनंती करायला आलोय.
अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. सेनेचा शिलेदार तू, ठाण्याचा किल्लेदार तू, साऱ्यांना साथ घेऊनी केलेस शिखर पार तू, जपलास प्राणपणाने.
आमदार मंगेश चव्हाण साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मालेगावचे आमदार मंगेशजी चव्हाण साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या.
काँग्रेसवाल्यांना पैसे देऊन माणसं मिळत नाही, आमच्या इथे फुकट हे माणसं आलेले आहेत, या गोष्टीचा मला अभिमान आहे. या माझ्या माता भगिनींचा विश्वास, या माझ्या मित्र तरुणांचा आदरणीय भुसे साहेबांवरील असलेला विश्वास आणि प्रेम, या प्रेमापोटी या माझ्या माता भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या. मी त्यांचा देखील या ठिकाणी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
आपल्याला सगळ्यांना आठवत असेल, 2014च्या आधी असा कालखंड होता, सगळीकडे मोठा भ्रष्टाचार बोकाळला होता. दर महिन्याला कुठला ना कुठला तरी स्कॅम होता. कधी 2G घोटाळा 2 लाख कोटी, कोल घोटाळा 3 लाख कोटी, आणि सगळ्या जनता त्रस्त झालेली होती. आणि त्यामुळे जनतेला वाटत होतं की कोणीतरी यावं आणि हे सगळं बदलावं. एक आशेचा किरण दिसला मोदी साहेबांच्या रूपाने आणि आपण सगळ्यांनी मोदी साहेबांना आशीर्वाद दिला आणि एक हाती सत्ता दिली. आणि जेव्हा संसदेच्या आवारात जात होते, पायरीवर डोकं ठेवलं आणि राष्ट्राला प्रबोधन करताना मोदी साहेब म्हणाले, माझं सरकार गरिबांच्या प्रती समर्पित राहील, माझं सरकार दीन दलित आदिवासी महिला तरुण यांच्यासाठी समर्पित राहील. आणि गेल्या 10 वर्षात समाजातील सगळ्या घटकांना त्यांच्या उद्धारासाठी, त्यांच्या विकासासाठी अनेक योजना राबवण्यात आल्या आणि त्याचा परिणाम आपण सगळेजण बघतो. सगळ्यात महत्त्वाचा घोषणा केली होती की मी भ्रष्टाचारचा भस्मासूर मिटवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्याला आठवत असेल, राजीव गांधी म्हणाले होते, काँग्रेसचे तत्कालीन पंतप्रधान, मी दिल्लीहून 100 रुपये पाठवतो, गल्लीपर्यंत फक्त 10 रुपये पोहोचतात आणि मधल्यामध्ये 90 रुपये गायब व्हायचे 100 रुपयातले. भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट पॉलिटिशियन, भ्रष्ट क्रिमिनल्स यांची ती साखळी होती. आणि डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून हे सगळं बंद झालं. आज दिल्लीहून सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी जर कधी 100 रुपये पाठवले तर त्याच्या खात्यावर 100 रुपये पोहोचतात. ही सगळी मोठी प्रगती.
अशा वेळेस गर्दीचे शॉट टाकून देतो त्याचा.
आर्थिक महासत्ता म्हणून 2014च्या आधी भारताचा 10वा नंबर होता, आज 5व्या नंबरवर आलेलो आहोत आणि येणाऱ्या काळात तिसऱ्या नंबरची महासत्ता करायचे मोदींचा मानस आहे. आज भारत एक बलदंड सक्षम देश म्हणून जगाने मान्यता दिलेली आहे. आदरणीय भुसे साहेबांच्या माध्यमातून मालेगाव शहर आणि मालेगाव तालुक्याचा चेहरा मोहरा बदलला आहे. मोठ्या प्रमाणात राज्यातनं विकासाची कामं आणलेली आहेत आणि माझ्या माध्यमातून मी केंद्रातनं काही योजना आणायचा निश्चितच प्रयत्न केला आहे आणि त्याचा परिणाम या मतदारसंघात झाल्याशिवाय राहणार नाही. की भारताला विकसित भारत करायचं आपलं स्वप्न आहे.
आता तुझा आवाज येत नाही.
भारताला विश्वगुरु करायचं असेल, आर्थिक महासत्ता करायची असेल तर 2024ला पुन्हा मोदींना प्रधानमंत्री करणं आवश्यक आहे.
तुम्ही शाखा प्रमुख होतात, आता आमदार आहात, मंत्री आहात. तुम्ही स्वतःचा जीव प्रसंगी धोक्यात घालून स्वतःच्या आरोग्याची पर्वा न करता धावून जाता, याला म्हणतात शिवसैनिक.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी भारत माता की. भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष बाबा भामरे साहेब, त्यांची निशाणी आहे कमळ. येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी कमळ बटन दाबून आशीर्वाद द्यावे. मंगेशजी आणि खासदार साहेब या सर्वांना खूप भाषण केलं पाहिजे, खूप समजावून सांगायला पाहिजे, अशातला काही भाग नाही. एका सामान्य कुटुंबातला दादा भुसे 4 वेळेस यांच्याच आशीर्वादाने मंत्रिपदापर्यंत काम करतो आणि नेहमीच या सर्वांनी भगव्या झेंड्याची पाठराखण केलेली आहे. भगव्या झेंड्याचा नेहमीच यांनी सगळ्यांनी सन्मान ठेवलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला कळकळीची विनंती करतो, थोडक्यामध्ये ही जी निवडणूक आहे ही निवडणूक आपल्या देशाची निवडणूक आहे. आपल्या भारताचं भवितव्य घडवणारी ही निवडणूक आहे. आपली जी लहान मुलं आहेत, आपली जी पुढची पिढी आहे, त्या पिढीच्या साठी ही निवडणूक होणार आहे. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती असणार आहे, एखादं काम कमी अधिक होईल कदाचित, परंतु 20 तारखेला पहिले सगळ्यांनी मतदान करायचं आहे. स्वयंपाक अमुक धमुक नंतर, आणि तुम्हाला पण सांगतो, चहा पाणी नंतर, आंघोळ झाली, देवाची पूजा करायची आणि पहिले मतदानाला जायचं.
आणि मतदानाला जात असताना आपल्या कुटुंबातले जे सदस्य आहेत, जे मतदार राजे आहेत, त्यांना पण घेऊन जायचं. पहिले मतदान करून यायचं आणि मग ताई तुम्हाला विनंती आहे, स्वयंपाक जे काही कामं आहेत, घराची जी कामं आहेत ती नंतर करायची. मोदी साहेबांना आपण आशीर्वाद द्यावे, कमळला मतदान करावं, कमळला मतदान करावं, कमळला मतदान करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.